वापर करू शकत. आपल्याला लवकर संपवायचं असतं. बरंच म्हणजे सुरुवातच अशी असते की आजच्या दिवसात एवढे सीन आहेत आणि आज ते संपवायचे. गाणं एकच दिवस मिळतो, खूप क्वचित असते, एखादं उदाहरण असेल, ते 4 दिवस एक गाणं शूट करत असतील तर मग त्या म्हणजे त्या गाण्याचं चित्रीकरण म्हणजे सिनेमॅटोग्राफी होतच नाही तिथं, ते शूटिंग होतं फक्त. म्हणजे आता ताई माझ्या तुम्ही म्हणालात, आता मला माहित नाही माझ्या बोलण्याचा इथं कितपत परिणाम होईल, आज संधी मिळाली बोलतो थोडं. ताई म्हणाल्या की वाद झाले नाही, मंगेश बोलला वाद झालंच नाही, कसे होणार, इतकं जपले सगळे आणि एकमेकाला, वाद होणारच नाही. ऍक्च्युअल क्रिएटिव्ह गोष्टीवरती काम करताना तुमचा वाद म्हणजे सुसंवाद जितका महत्वाचा आहे तेव्हा विसंवाद पण तितकाच महत्वाचा आहे. विसंवाद पण एक संवादाचाच भाग आहे. मी बघायचो माझे गुरु निर्मल जानी, नितीन चंद्रकांत देसाई बरोबर किती वाद घालायचे त्यांच्या सेटवरती ते प्रोड्युसर असताना, पण संध्याकाळी दोघे एकत्र. ते कधी असं नाही झालं की मग दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही प्रोजेक्ट सोडलाय किंवा काय. मला आजकाल एक खूप दिसायला लागलं मराठी सिनेमामध्ये, सगळीकडेच मी बघतोय की थोडंसं काहीतरी खटकलं की झालं, मग अगदी त्या लोकांचे क्रेडिट्स न देणे इतपत काहीतरी होतं फिल्म मेकर्सकडून. पण सुदैवानं आमच्या इथं काही तशा गोष्टी नाही आहेत. आणि खरंच कित्येक वर्षापासून अनुपचं माझं म्हणजे घरगुती रिलेशन झालं. म्हणजे अनुप इतका, माझी आई त्याच्या इतकी जवळची, त्याची आई माझ्या इतकी जवळची, इतकं आज सकाळी निघताना पण माझ्या आईला मी फोन केला अनुपने. तर असं खूप वातावरण कमी मिळतं. पण मला असं वाटतं की वाद थोडंसं व्हायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट, गाणं ज्यावेळी पहिलं गाणं लव्ह सॉन्ग ज्यावेळी आलं त्यावेळी खूप माझ्या जवळच्या मित्रांनी माझी तारीफ केली, माझ्या क्षेत्रातल्या म्हणजे माझ्या फील्डमधल्या लोकांनी माझी तारीफ केली, माझ्या गुरुंनी वगैरे. पण मला असं नेहमी वाटतं जे गाईड पिक्चरमधलं तेरे मेरे सपने होतं किंवा कागज के फूलमधलं वक्त ने किया की असं झालं, तर गाण्यामध्ये कथा पाहिजे आपल्याला. पण माहीत नाही की आता सगळ्यांसाठीच मी बोलतोय, तर हे माझ्या सिनेमालाच मी बोट दाखवतोय, सगळं आनंदाचं वातावरण आहे आणि मी काहीतरी बोलतोय असं नाही गोष्ट. मी आजकाल बघतोय गाण्यामध्ये एक म्हणजे मला ते नाही भावत ती गोष्ट की एक हिरो चाललाय हाय स्पीडमध्ये 72 फ्रेममध्ये शूट करायचं आपण, एक हिरोईन तिकडून येते, गवत उडतंय, फुलं उडतायत, तेच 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 त्याच गोष्टी मग मला खूप ते एक जरा थोडं मिसिंग फॅक्टर वाटतं मला. बाकी मी खूप मजा केली या सिनेमामध्ये, कारण गडहिंग्लजचं वातावरण म्हणजे मला आजही वाटतं, आपण आता बघतो गावागावामध्ये इतकं बदल झालाय, सगळं डेव्हलपमेंट झाले, घरं बंगले सगळ्या गोष्टी, आणि गडहिंग्लजची घरं मात्र तशीच आहेत. जरी नवीन घरं ती बांधतात ना लोक, तिथला एक पर्टिक्युलर एक दगड आहे त्याची पावडर केली जाते, त्याच्यापासून कलर करतात, किंवा ती मातीची घरं अजून पण ते पडवी वगैरे सगळं तसं करतात. इतकं सौंदर्यशास्त्र जे बोलतो ना आपण, तर त्यांनी जपलंय त्या भागातल्या लोकांनी, गडहिंग्लज असेल, चंदगड असेल, त्या भागातल्या लोकांनी, मला त्यांचं खूप विशेष कौतुक वाटतं आणि त्यामुळे चित्रीकरण खूप छान झालं सिनेमाचं. आणि धन्यवाद अनुप आणि मंगेश, thank you, thank you very much.
क्या बात आहे, म्हणजे Thank you so much Veer Dhaval.